गणेशोत्सव काळात कोकणामध्ये जाणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुखकर व्हावा, गणेश भक्तांना रांगेत उभं राहण्याची दमछाक होऊ नये यासाठी खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नाने गौरी गणपतीसाठी ठाणे रेल्वे स्थानकात आरक्षणासाठी दोन अतिरिक्त खिडक्या सुरू करण्यात आल्या आहेत. गणेशोत्सवाला कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना तिकीट आरक्षणासाठी खिडकी क्रमांक सात आणि आठवर अतिरिक्त खिडक्या आजपासून सुरू करण्यात आल्या आहेत. या आरक्षण खिडकीचं उद्घाटन खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते करून हे सुरू करण्यात आलं. यावेळेस रेल्वे प्रशासनाचे अधिकारी देखील उपस्थित होते.
गौरी गणपतीच्या सणांना कोकणात जाण्याकरता जे चाकरमानी आहेत, या परिसरात राहणारे, यांचं रेल्वेने जाण्याकरता खूप मोठं प्राधान्य असतं. कोकण रेल्वे सुरू झाल्यापासून प्रचंड अशी गर्दी असते आणि मग बुकिंग करता, रिझर्वेशन करता गर्दी असल्यामुळे ज्या काही एकंदर ज्या खिडक्या आहेत बुकिंगच्या, त्या थोड्या कमी पडतात आणि त्यामुळे गेले कित्येक वर्षाची कोकणवासियांची मागणी होती आणि म्हणून गणपतीच्या काळामध्ये या दोन खिडक्या आम्ही वाढवलेल्या आहेत. त्याचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं रिझर्वेशनचं कोकणवासियांची मागणी होती, आज ती पूर्ण झालेली आहे आणि त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे.
आणि आमचे कोकण भक्त, गणेश भक्त यांचे पहिले आभार मानतो, एवढी उपस्थिती त्यांनी दाखवली. तसंच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गणेश उत्सव हा कोकणातला एक महत्त्वाचा सण असतो आणि त्याच्यात जाणाऱ्यांची गर्दी अचाट असते आणि ती गर्दी आटोक्यात येणारी नसते. पण आम्ही गेले कित्येक वर्षापासून हा प्रयत्न सातत्याने धरून ठेवला होता, पण त्याला काही यश आलं नव्हतं. पण साहेबांच्या या वर्षाच्या एका प्रयत्नामध्ये हे काम सक्सेस झालं, म्हणून संसदरत्न मी म्हस्के साहेबांचे आभार मानतो आणि पुढचेही हे करण्यासाठी त्यांना ते मिळावी हे सगळ्यांच्या वतीने आणि आमच्या गणेश भक्तांच्या वतीने मी हे आभार मानतो त्यांचे.